ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिलिपराव माने,अशोकराव टारे यांना शिरोळ भूषण पुरस्कार जाहीर. येथील दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने सामाजिक प्रतिष्ठान व शिरोळ नगर परिषद यांच्या वतीनं देण्यात येणारा शिरोळ भूषण पुरस्कार रेणुका भक्त मंडळाचे अध्यक्ष दिलिपराव माने आणि उद्योगपती अशोकराव टारे यांना देण्यात येणार असून आदर्श माता पुरस्कार रत्नाबाई शेट्टी आऊ यांना देण्यात येणार असल्याची माहिती शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी दिली.
दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक 1 जून 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता शिवाजी चौकात शिरोळभूषण पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. नामदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते व माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास माननीय खासदार धैर्यशील माने, माननीय खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री आमदार प्रकाश आवाडे, राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अमल महाडिक, आमदार सुरेश हळवणकर, माजी आमदार उल्हास पाटील, उद्यान पंडित गणपतराव पाटील, गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाडगे, विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत दिलिपराव माने व अशोकराव टारे यांना मानपत्र, सन्मानचिन्ह, फेटा, शाल, श्रीफळ देऊन गौरव करण्यात येणार आहे. तसेच यावेळी श्रीमती रत्नाबाई अण्णाप्पा शेट्टी आऊ यांचा आदर्श माता पुरस्कार देऊन गौरव करण्यात येणार आहे. तसेच उल्लेखनीय कार्य केलेल्या सौ रेखा अमर पाटील मलिकवाडे यांचाही विशेष सत्कार या सोहळ्यात होणार आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्यानंतर सुप्रसिद्ध महिला कीर्तनकार हरिभक्त परायण रुपालीताई सवणे परभणी यांचे कीर्तन आयोजित करण्यात आलं आहे. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय खातेदार, दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, माजी सरपंच शिवाजीराव माने देशमुख, बजरंग काळे, प्रसाद खोबरे, धनंजय टारे, सुहास राजमाने, सुनील इनामदार, दादासाहेब कोळी, बबन बन्ने, सागर कोळी यांच्यासह पुरस्कार निवड समितीचे सदस्य व माने सामाजिक प्रतिष्ठानचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.